पाणी पिण्याच्या बहाण्याने घरात घुसून वृद्ध महिलेच्या गळ्यास चाकू लावून अंगावरील सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना हरिपूरमध्ये शुक्रवारी दुपारी सव्वा बारा वाजता घडली. या प्रकरणी वनिता रामचंद्र रहाटे वय सत्तर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दोघा अज्ञातावर फिर्याद दिली आहे. हरिपूरमध्ये फिर्यादी राहण्यास आहेत. शुक्रवारी घरातील इतर मंडळी बाहेर कामासाठी गेल्या असता फिर्यादी घरी एकट्या होत्या. दुपारी सव्वा बारा वाजता अंदाजे वीस ते बावीस वयोगटातील अंगाने गोरा, सडपातळ, अंगात लाल रंगाचा टी शर्ट घातलेला एक अनोळखी मुलगा फिर्यादी यांच्या दारात आला. त्याने पाणी पिण्याचा बहाणा करून तो घरात आला आणि त्याने फिर्यादीच्या थोबाडात मारली. गळ्याला चाकू लावून एक लाख चोवीस हजार रुपये किमतीचे फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची माळ आणि कानातील सोन्याची कर्णफुले काढून घेतली आणि निळ्या रंगाचा चौकडा शर्ट घातलेल्या मुलाच्या दुचाकी गाडीवरून पळून गेला. या घटनेने महिला घरात देखील असुरक्षित आहेत की काय असा प्रश्न निर्माण होत असून हरिपुरात एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.